महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीने आयोजित मानाचा मुजरा हटवूया कचरा हा गडकिल्ले स्वच्छता व संवर्धन उपक्रम आज किल्ले सुवर्णदुर्ग येथे उत्साहात संपन्न झाला. जय शिवराय प्रतिष्ठान दापोली यांच्या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यातील युनेस्को दर्जा प्राप्त 11 गडकिल्ल्यांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गडकिल्ले स्वच्छता व संवर्धन मोहीम राबविण्यात येत असून त्या अंतर्गत हा उपक्रम पार पडला. स्थानिक सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम, मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम तसेच सदस्य सचिव एम देवेंद्र सिंह उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. गड परिसरातील प्लास्टिक व इतर कचरा संकलन करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. यानंतर दुपारी 12 वाजता दापोली येथील कृषी विद्यापीठात विद्यार्थ्यांशी हवामान बदल आणि कृषी क्षेत्रातील आव्हाने या विषयावर संवाद साधण्यात आला. विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक उपाययोजना आणि शाश्वत विकास याबाबत प्रश्न उपस्थित करत सक्रिय सहभाग नोंदवला. मानाचा मुजरा हटवूया कचरा या संकल्पनेतून गडकिल्ल्यांचे ऐतिहासिक महत्त्व जपत स्वच्छता व संवर्धनाचा संदेश राज्यभर पोहोचवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. किल्ल्याचे संवर्धन करण्यासाठी आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अनेक शिवप्रेमी गड किल्ल्यांचे संवर्धन करण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या शिवप्रेमीचा विचार कोणी करतच नाही. सिद्धेश कदम यांनी पुढाकार घेऊन त्यांचा विचार केला. शिवप्रेमींना मानधन देण्याचा पुढाकार या मंडळाने घेतला आहे. मानाचा मुजरा हटवूया कचरा हा उपक्रम किल्ल्याच्या प्रती जाण देऊन देणारा उपक्रम आहे. 12 किल्ल्यांचे संवर्धन केंद्र सरकारच्या माध्यमातून विशेष प्रयत्न.
आणि आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष माननीय सिद्धेशजी कदम यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो काही पुढाकार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये राज्यामध्ये असलेले छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले किल्ले आणि माझ्या दापोली मतदारसंघामध्ये असलेला हा समुद्रामध्ये अतिशय अभिमानाने ताटमानाने उभा असलेला हा सुवर्णदुर्ग किल्ला, ह्या सर्व किल्ल्यांचं एका अर्थी संवर्धनच करण्यासाठी स्वच्छता मोहीम जी आज राबवलेली आहे. आणि विशेष म्हणजे अनेक शिवप्रेमी ह्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्याच्यासाठी, ह्या गडकिल्ल्यांचं संरक्षण करण्यासाठी आणि त्याची जी काही वैभवता आहे ती जपण्यासाठी आणि पुढाकार जे घेत असतात, ह्या शिवप्रेमींच्याबद्दल आजपर्यंत कोणी विचार केला नव्हता. तो विचार सिद्धेशजी यांनी केला आणि ह्या सर्व शिवप्रेमींना, उदाहरणार्थ दापोली तालुक्यामध्ये आता ह्या सुवर्णदुर्ग किल्ल्याचा सांभाळ करत असताना इथलं असलेलं जे प्रतिष्ठान आहे त्याचे अध्यक्ष अमोलजी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांना अशा शिवप्रेमींना, अशा संस्थांना, प्रतिष्ठानांना मानधन देण्याचं देखील एक पुढाकार मंडळामार्फत घेण्यात आलेला आहे. मी त्यासाठी देखील त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. विशेष म्हणजे आज हा सुवर्णदुर्ग किल्ला आज वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून आज युनेस्कोने ह्याला मान्यता दिलेली आहे. म्हणजे जागतिक वारसा आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जी कीर्ती आहे ती जगापर्यंत पोहोचलेली आहे. या अगोदर पोहोचलेली होतीच, परंतु त्याला एक मानाचा तुरा म्हणून नक्कीच आज जेव्हा युनेस्कोने जेव्हा ह्या किल्ल्यांचा समावेश केला, नक्कीच आपल्या सर्वांना त्याचा अभिमान हा नक्कीच आपण बाळगत आहोतच. मला वाटतं ह्या पुढाकाराने एक जाणीव, हा पुढाकार फक्त MPCBचा नसून मला वाटतं सर्वसामान्यांच्या मनामध्ये महाराजांच्या प्रती आणि किल्ल्यांच्या प्रती आपली जबाबदारीची जाण करून देणारा आजचा हा उपक्रम आहे आणि म्हणून त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
19 फेब्रुवारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही दापोली या ठिकाणी सुवर्णदुर्ग किल्ल्यावर जो मागच्या महिन्यामध्ये हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे स्वच्छता गड किल्ले स्वच्छता मोहीम मानाचा मुजरा हटवूया कचरा आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्याचं अनावरण झालेलं, त्याचा एक प्रतिकात्मक आज इथे सुवर्णदुर्ग किल्ल्यावर आज या ठिकाणी मी आणि त्याचबरोबर आपले राज्याचे राज्यमंत्री या ठिकाणीचे आमदार योगेशजी कदम, त्याचबरोबर MPCBचे मेंबर सेक्रेटरी सदस्य सचिव यांच्या माध्यमातून आज सुवर्णदुर्ग किल्ल्यावर इथे याची सुरुवात केलेली आहे. फक्त हाच किल्ला नाही तर आपल्या राज्यातले 11 किल्ले आणि इतर राज्यातला एक किल्ला ज्यांना युनेस्कोनी हेरिटेज स्टेटस प्राप्त झालेला आहे, या किल्ल्यांचं 100% संवर्धन, त्याचबरोबर या किल्ल्यांवर स्वच्छता मोहीम हे तिकडचे जे शिवप्रतिष्ठान आहेत या सगळ्यांना सोबत घेऊन आपण या किल्ल्यांचं MPCBच्या माध्यमातून त्याचं संवर्धन आणि त्याचं स्वच्छता ठेवण्याचा एक उपक्रम MPCBने हाती घेतलेला आहे. तर हे फक्त दाखवण्यापुरतं नाही तर फक्त पुढच्या पिढीला आपण जास्तीत जास्त महाराजांचं जे वैभव आहे हे कसं जपून ठेवायचं त्या अनुषंगाने आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या आदेशाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली MPCBने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सुरुवात आपण अनेक किल्ल्यांनी ऑलरेडी केलेली आहे, पण आज 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या निमित्ताने आपण आज सुवर्णदुर्ग किल्ल्यावर आलेलो आहोत. आपण पाहताय की इकडच्या नागरिकांमध्ये सुद्धा एक उत्साह आहे आणि तो उत्साहच पूर्ण राज्यामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये, तर पूर्ण जगभरामध्ये आपल्या महाराजांच्या प्रती आहेच. तो उत्साह आणि तेच मार्गदर्शन हे आपल्याला टिकवून ठेवण्यासाठी आपण ही सुरुवात केलेली आहे या माध्यमातून.